रोह्यातील दानशूर व्यक्तिमत्व प्रेस फोटोग्राफर कैलासवासी जनार्दन शेडगे यांच्या स्मरणार्थ रोहा प्रेस क्लब व कैलासवासी जनार्दन शेडगे मित्रमंडळ यांच्या वतीने आयोजित रक्तदान शिबिरात एकशे सदतीस पिशव्या रक्त जमा करण्यात आले. तर मराठी पत्रकार परिषदेच्या शहाऐंशीव्या वर्धापन दिनानिमित्त तीन डिसेंबर रोजी राज्यातील जिल्हा आणि तालुका स्तरावर पत्रकार आरोग्य तपासणी शिबिरांचे आयोजन करण्याचे आवाहन करण्यात आले होते. त्यानुसार रोह्यातील पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबियांनी या आवाहनाला प्रतिसाद देत येथील नामांकित डॉक्टर अशोक जाधव यांच्या नर्सिंग होममार्फत स्वतःची आरोग्य तपासणी करून घेत या आरोग्य मोहिमेत सहभाग घेतला आहे. रोह्यातील कैलासवासी जनार्दन शेडगे यांनी त्यांच्या आयुष्यात अनेक वेळा रक्तदान करून रुग्णांचे प्राण वाचवले होते. ती भावना कायम ठेवण्याच्या उद्देशाने रोहा प्रेस क्लबच्या वतीने गेली अनेक वर्षे रक्तदान शिबिराचे आयोजन केले जात आहे. शिबिराच्या प्रारंभी कैलासवासी जनार्दन शेडगे यांना मंडळाचे अध्यक्ष अरुण करंबे, जिल्हा प्रेस क्लबचे उपाध्यक्ष राजेंद्र जाधव यांच्यासह उपस्थितांनी श्रद्धांजली वाहिली. तर अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून एकाच दिवशी राज्यभरातील सुमारे अकरा हजार पत्रकारांची आरोग्य तपासणी करण्याचा संकल्प मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांनी केला असून दरवर्षी ही आरोग्य मोहीम परिषद राज्यभरात राबवित असते. पत्रकार नेहमीच समाजासाठी जगत असतो. अत्यंत धावपळीचे आणि दगदगीचे जीवन जगत असताना पत्रकारांचे आपल्या आरोग्याकडे कायम दुर्लक्ष होते. हे वास्तव लक्षात घेऊन मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने तीन डिसेंबर रोजी राज्यातील तालुका आणि जिल्हा स्तरावर आरोग्य तपासणी शिबिर घेण्याचा निर्णय घेतला गेला आहे. आज रोह्यातील पस्तीस पत्रकार आणि त्यांचे कुटुंबीय यांची आरोग्य तपासणी डॉक्टर जाधव नर्सिंग होम यांच्या सहकार्यातून करून घेतली. यावेळी पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबियांची रक्त तपासणी, X ray, E C G, H I V, मधुमेह आदी तपासणी करण्यात आली. याकरता डॉक्टर अशोक जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली हॉस्पिटलचे डॉक्टर संदेश शिंदे, कमलेश साळवी, नर्स व इतर स्टाफने सहकार्य केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस विजयराव मोरे, माजी नगराध्यक्ष समीर शेडगे, रोहा तालुका सिटीजन्स फोरमचे अध्यक्ष नितीन परब, निमंत्रक आप्पा देशमुख, महेश सरदार, राजेश काफरे, शैलेश रावकर आदी मान्यवर उपस्थित होते. औद्योगिक वसाहतीतील विविध कारखान्यांचे व्यवस्थापक, रोह्यातील प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी व समाजसेवी संस्थांनी सदिच्छा भेट दिली. या शिबिरासाठी मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष मिलिंद अष्टिवकर यांच्या मार्गदर्शनाखाली रोहा प्रेस क्लब अध्यक्ष सुहास खरिवले, परिषद प्रतिनिधी शशिकांत मोरे, सरचिटणीस विश्वजित लुमण, खजिनदार संदीप सरफळे, संपर्क प्रमुख रवींद्र कान्हेकर, ज्येष्ठ पत्रकार नरेश कुशवाहा, नंदकुमार बामुगडे, अल्ताफ चोरडेकर, सागर जैन, जितेंद्र जाधव, संतोष सातपुते, शरद जाधव, समिधा अष्टवकर, दिनेश जाधव, अंजुम शेटे, नीलम सावंत, महेंद्र मोरे, सिद्धेश मम्माले, सचिन साळुंखे, कल्पेश पवार आदींसह प्रेस क्लब व शेडगे मित्रमंडळाने विशेष परिश्रम घेतले. शिबिराच्या आयोजनासाठी शासकीय रक्तपेढीचे डॉक्टर दीपक गोसावी व त्यांच्या टीमने सहकार्य केले. रोहा प्रेस क्लबचे अध्यक्ष सुहास करिवले यांनी रक्तदात्यांचे, सहयोगी संस्थांचे आणि शिबिरासाठी परिश्रम घेणाऱ्या सर्वांचे आभार मानले आहेत. BBL MARATHI न्यूजसाठी प्रतिनिधी शशिकांत मोरे, रोहा.
म्हणजे तीन डिसेंबर म्हटलं की रोहा तालुक्यामध्ये जो ब्लड डोनेशन करतो, रक्तदान करतो, त्याला पक्क माहिती आहे की आपल्याला आज रक्तदान करायचं आहे. आणि जवळपास आपण हा चांगला जो उपक्रम आहे अतिशय यशस्वी हसत खेळत आपण करत आलेलो आहोत. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे की एखाद्या गोष्टीचं सातत्य जे ठेवलं ते टिकून ठेवण्याचं काम मला असं वाटतं अरुण भाऊ आता बावीस वर्षामध्ये तुमचं त्यावेळेचं वय त्या पंच्याहत्तर वेळा जनार्दन शेडगे यांनी रक्तदान दिलेलं आहे आणि रक्तदान ही श्रेष्ठ दान आहे, ती प्रेरणा घेऊन आपण हे करत आहोत.
बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर वेळा केलंय. ही प्रेरणा
बावीस वर्ष मागे गेल्यानंतर आपण तारुण्यामध्ये खरं ह्या रक्तदान शिबिराची सुरुवात केली आणि आज आपण बावीस वर्षे पुढे सरकलेलो आहोत. आणि मागची जी पिढी आता जी आहे, मग प्रेस क्लबची असेल, जनार्दन शेडगे मित्रमंडळाची असेल, ही पिढी सुद्धा अविरत आपल्याला सहकार्य करत आहे. आणि आपण पण अनेक वर्ष ही जी परंपरा आहे, म्हणजे आज पंचवीसशे म्हणजे रौप्य महोत्सव आपण त्याला म्हणू, त्याच्यानंतर सुवर्ण महोत्सव, आणि आपण असो नसो याच्या पुढेही सुद्धा ही परंपरा चालू राहील.
जोपास.
आज आपण विविध क्षेत्रातले मान्यवर पत्रकार, आणखीन एक गोष्ट मी इथे नमूद करतो की या रक्तदान शिबिराबरोबर पत्रकारांची आरोग्य तपासणी डॉक्टर अशोक जाधव यांच्या माध्यमातून होत असते. जवळपास पंचवीस तीस पत्रकार तालुक्यातले ईसीजी आणि बाकी सर्व चाचण्या ब्लड वगैरे आपण देऊन त्याच्या, आणि पत्रकाराला कल्पनाच नसते, इतका तो श्रमिक धावपळीत असतो की त्याला माहित नसतं की आपल्याला काय दुखतंय, बीपी आपली वाढले काय, आपलं शुगर किती आहे. आणि ह्या एकाच वेळी आज संपूर्ण राज्यामध्ये आज पत्रकारांची तपासणी आहे आणि त्याच्या जोडीला आपला रक्तदान शिबिर तीन डिसेंबरला आपला असतो. आणि खरोखर आपल्या सर्वांच्या सहकार्यातून आणि शेडगे कुटुंबाची जी सामाजिक बांधिलकी जी आहे त्या बांधिलकीच्या विश्वासावर या आतापर्यंतची आपण परंपरा ही उज्ज्वल एक प्रथा बनवलेली आहे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL MARATHI. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.